खुसखुशीत पण कुरकुरीत अशी ही कडाकणी आज आपण बनवणार आहोत. नमस्कार मैत्रिणींनो, सुप्रियाज किचनमध्ये आपले स्वागत आहे. नवरात्रीमध्ये अष्टमीला कडाकणीची माळ देवीला व घटाला घातली जाते. चला रेसिपीला सुरुवात करूया. मग सर्वप्रथम साहित्य बघूया. 2 वाटी गव्हाचं पीठ, 1 वाटी बेसन, अर्धी वाटी गूळ किसून घेतलेला आहे, सुंठ पावडर आणि वेलची पावडर. सर्वप्रथम एका बाउलमध्ये अर्धी वाटी गूळ घेऊया, त्यामध्ये अर्धा वाटी पाणी घालूया आणि गूळ पाण्यामध्ये विरघळून घेऊया. हे बघा, गूळ विरघळलेला आहे आणि तो आता एका बाउलमध्ये आपण गाळणीने गाळून घेऊया, कारण की गुळामध्ये कचरा असतो तो मग निघून जातो. आता परातीमध्ये आपण गव्हाचं पीठ, बेसन, अर्धा चमचा वेलची पावडर, अर्धा चमचा सुंठ पावडर आणि चवीप्रमाणे मीठ घालूया. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि जे गुळाचं पाणी आपण तयार केलेलं आहे ते थोडं थोडं घालून पीठ घट्टसर मळून घ्यायचं. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला पीठ घट्ट मळून घ्यायचं आहे आणि आता ह्याची आपण कडाकणी तयार करूया. इथे मी यातला एक गोळा घेऊन मोठी पोळी लाटणार आहे आणि त्यातून छोटे छोटे कडाकणे कट करणार आहे. तुम्ही हवं असेल तर छोटे छोटे पुऱ्यांसारखे गोळे करून त्याची कडाकणी तयार करू शकता. हे बघा, पोळी आता आपण लाटून घेऊया. आपलं पीठ घट्ट आहे, त्याला थोडंसं तेल लावून मग ते आपण पोळी लाटून घेऊया. पीठ आपलं व्यवस्थित झालेलं आहे बघा, त्यामुळे अगदी पोळी छान लाटता येते, अगदी परफेक्ट झालेलं आहे. अजिबात पातळ झालेलं नाही किंवा खूप घट्ट झालेलं नाही. म्हणजे जे आपण प्रमाण पाण्याचं आणि गुळाचं घेतलेलं आहे ते अगदी व्यवस्थित आहे. पोळी एकदम पातळ आपल्याला लाटून घ्यायची आहे, म्हणजे आपली कडाकणी कडक होतात. हे बघा, पोळी पूर्णपणे आपली लाटून झालेली आहे. आता आपण त्याला एका वाटीने आकार देऊया. इथे माझी 2च कडाकणी झालेली आहेत. आता त्या कडाकण्यांना आपण चमच्याच्या साहाय्याने होल पाडूया, म्हणजे कडाकणी फुगणार नाहीत आणि ते कुरकुरीत होतील. अशा प्रकारे सर्व कडाकणी आपण लाटून घ्यायची आहेत. आता तेल आपलं गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण कडाकणी घालून तळून घेऊया. तळताना गॅस मीडियम आचेवर ठेवायचा. हे बघा, अशा प्रकारे आपण सर्व कडाकणी तळून घेऊया. सर्व कडाकणी आपली तळून झालेली आहेत. छान खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी आपली कडाकणी तयार झालेली आहेत. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की करून बघा. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.